नवरोबाने घरी लिंबू आणले आणि म्हणाले याचं काहीतरी चटपटीत बनव. मग म्हटलं चला काहीतरी चटपटीत मस्त बनवूया. त्यासाठी लिंबू छान मी स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले आणि छान असे कट करून घ्यायचे आहे. यामधल्या बिया बाजूला करून घ्यायच्या. सगळे अशाच प्रकारे कट करून घ्यायचे. सगळे लिंबू मी या प्रकारे कट करून घेतली आणि आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये घालून चांगले मस्तपैकी क्रश करून घ्यायचे आहे. बघा मी अर्धे अर्धे मिक्सरच्या पॉटमध्ये घालून छान असे क्रश करून घेत आहे. या पद्धतीने थोडे जाडसरच ठेवायचे आणि आता हे डायरेक्ट अजिबात तेलाचा वापर न करता आता हे डायरेक्ट आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे आणि थोडं गरम झालं, उकळायला लागलं की यामध्ये आता छान एक ते दीड वाटी गूळ घालायचा. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी एक वाटी गूळ घातलेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं तिखट, थोडी हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायचं. बघा मस्तपैकी आंबट गोड चवीचे आपले लिंबू क्रश लोणचे तयार आहे. चला तर मग सबस्क्राईब करा.